दूधवाल्याने हाक मारली, कोणीच बाहेर आलं नाही. आतमध्ये पाहिल्यावर महिलेची आतडी बाहेर पडलेली. बीड पुन्हा हादरला. बीड जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील डाबी गावात रोजच्याप्रमाणे सकाळी दूधवाला दूध देण्यासाठी आला. मात्र त्याला दूध घेण्यासाठी कोणीच आले नाही. मात्र त्याच्या आवाजाने बाजूच्या रूममध्ये असलेली मुलं झोपेतून उठली आणि घरात गेली असता हा सर्व प्रकार समोर आला. त्या मुलांची आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आणि तिच्या पोटातील सर्व आतडी बाहेर काढण्यात आली असल्याचे पाहून मुलांना काही सुचले नाही. एकच गोंधळ आणि आरडाओरडा केल्यावर मिनिटात सर्व गाव गोळा झाला. शोभा तुकाराम मुंडे, वय 37 वर्ष असं मयत महिलेचं नाव समोर येत आहे. तात्काळ घटनेची माहिती परळी येथील ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घेऊन जाण्यासाठी पोलिसांनी रुग्णवाहिका मागवली. पण नातेवाईकांनी मृतदेह उचलू देणार नसल्याचं म्हटलं आहे. कारण शोभा हिचा पती तुकाराम यानेच त्याच्या पत्नीचा निर्घृणपणे खून करून फरार झाला असल्याचे नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले. आरोपी पतीला ताब्यात घेतलं जात नाही तोवर नातेवाईकांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घेऊन जाण्यासाठी नकार दिला. घटनेने परिसरात संतापाची लाट पसरली आहे. 2 वर्षापूर्वी डोक्यात दगड घालून मारण्याचा प्रयत्न केला होता. मयत शोभा तुकाराम मुंडे, वय 37 वर्ष, ही गावात मोलमजुरी करून आपला संसार चालवत होती. तुकाराम याला दारूचे व्यसन होते आणि यावरून देखील त्यांच्यात भांडणे होत असायची. अचानकपणे एक दिवस आरोपी तुकाराम याने त्याची पत्नी शोभा हिच्या डोक्यात दगड घातला. शोभा गंभीर जखमी झाली होती. त्यावेळी शोभाने त्याच्या पतीविरोधात 307चा गुन्हा दाखल केला होता. मात्र सर्वांच्या सांगण्यावरून तिने तो गुन्हा मागे घेतला असल्याचे नातेवाईकांनी सांगितलं आहे. यानंतर तुकाराम यांनी दारू पिण्याचे व्यसन थांबवलं होतं आणि ते देखील शेतात काम करून घरासाठी हातभार लावू लागला. मात्र अचानक सर्व सुरळीत चालत असताना त्यांनी मागचा राग मनात धरून आमच्या मुलीचा घात केला असा आरोप आता नातेवाईकांनी केला आहे. आरोपी तुकाराम मुंडे याला जोपर्यंत अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह हलवू देणार नाही असा नातेवाईकांचा पवित्रा घेतल्याचे पाहून परळी येथील ग्रामीण पोलिसांनी आरोपींच्या शोधात एक पथक पाठवलं. त्याचे लोकेशन घेत त्याचा पिच्छा करत असल्याचे सांगण्यात आले आणि मोठ्या विश्वासाने पोलिसांनी मृतदेह अखेर उत्तरीय तपासणीसाठी परळी येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. मयत शोभा यांना 2 मुलं आणि एक मुलगी असा परिवार आहे. ती आपला परिवळ काष्ट करून सांभाळत होती आणि तिला अशा पद्धतीनं मारण्यात आलं. यामुळे नातेवाईकात चांगला संताप बसला असल्याचे पाहावयास मिळालं. परळी येथील ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळाचा सखोल तपास करीत असल्याचे त्यांनी सांगितले असून लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घेऊन त्याला अटक केली जाईल असा विश्वास त्यांनी मयत शोभा मुंडे यांच्या नातेवाईकांना दिला असल्याचेही सांगण्यात आलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.